हेमलता साळवी, कोल्हापूरच्या रहिवासी. त्यांना किडनी फेल्युअरचा त्रास होता आणि युरिन इन्फेक्शनही झाले होते. त्यांच्या पायामध्ये सूज, वजन कमी होणे, उलट्या होणे आणि धाप लागणे असे अनेक त्रास होत होते.
नमस्कार, मी हेमलता कानोबा साळवी बोलते, राहणार माळी कॉलनी, टाकाळा. युरिन इन्स्पेक्शन झालेलं, मला खूप त्रास होत होता. मला काहीही पचत नव्हतं, उलट्या वगैरे होत होत्या.
ॲलोपॅथी उपचार घेऊनही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती आणि त्यांचे क्रिएटिनिन 7.15 पर्यंत वाढले होते.
दोनदा ICUमध्ये ताप वगैरे आल्यामुळे ICUमध्ये दोनदा राहिली.
मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केल्यानंतर काहीच दिवसात हेमलता यांना खूप फरक जाणवू लागला. त्यांचे सर्व त्रास कमी झाले. हल्लीच्या रिपोर्टनुसार त्यांचे क्रिएटिनिन आता 1 ते 2 इतके कमी झाले आहे आणि त्या आता डायलिसिसशिवाय निरोगी व आनंदी जीवन जगत आहेत.
माझी तब्येत बघून माझ्या बहिणीनं पुस्तक जाहिरात वगैरे वागून मॉडर्न होमिओपॅथिक औषध सांगितलं आणि मग मी ते औषध तिथून मी सुरुवात आत्ता केली. त्या आज 6 वर्ष झालं मी ह्या दवाखान्यातलं औषध घेते. मी आज ठणठणीत आहे, तब्येत माझी चांगली आहे, मला कसलाही काही त्रास नाही. माझी मुलगीला पण संधिवातचा त्रास झालेला, ती चांगली ठणठणीत होऊन तिचं औषध वगैरे सगळं बंद झालेलं आहे.